नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील जाधव कोचिंग क्लासेसच्या वतीने इयत्ता 10वी 2025च्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार सोहळा नुकताच संपन्न झाला आहे. यावेळी उपस्थित गुणवंत विद्यार्थी, त्यांचे पालक तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जाधव कोचिंग क्लासेसचे माजी विद्यार्थी डॉक्टर सुमित गुळबिले, डॉक्टर अकीब मोमीन तसेच इंजिनियर निखिल पळसे, माजी सैनिक व्यंकटेश देशमुख, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जाधव कोचिंग क्लासेसच्या संचालिका ज्योती जाधव यांची उपस्थिती होती. यावेळी सुरुवातीला माजी सैनिक व्यंकटेश देशमुख यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
ते फाउंडेशन 10thपर्यंत 12thपर्यंतच असते आणि त्याच्यावरतीच बाकी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतील अथवा तुम्ही कुठली एक फील्ड निवडून त्याच्यावरती स्पेसिफिक फील्डमध्ये तुम्ही काय अचिव्हमेंट घेत असाल तर ह्या फाउंडेशनवरतीच. आणि तो तुमचा भक्कम पाया करण्याचं जर कार्य कोणी करत असेल ह्या अंबेजोगाई नगरीमध्ये तर ते एकमेव हे जाधव कोचिंग क्लासेस आहे. हे तुमच्या पर्सेंटेजवरून कळालं असेल अथवा तुमचं मेहनतीहून आणि त्यांच्या गाईडलाईन्सनं हे तुम्ही अनुभवले सर्वांनीच. आणि इथून पुढेही सातत्यपूर्ण ही जाधव कोचिंग क्लासेस करत राहणार आहे, अशाच भावी पिढ्या घडवत राहणार आहे. आमचे पुणे सर असतील, आपले Kulkarni sir, Yogesh Dad sir, Santosh Deshmukh sir, म्हणजे खूप तळमळीनं वेस्ट टाइम बिलकुल तुमचाही घालवत नाहीयेत आणि ते वेळेचं कसं परिपूर्ण फायदा घेतला पाहिजे पूर्ण शैक्षणिक वर्षामध्ये हे प्रत्येक क्षणी हे सांगत राहतात. मी आतूनमधून येत राहतो आणि पाहत असतो या त्यांचं शिकवण्याची पद्धत असेल अथवा टाईमचं मॅनेजमेंट कसं लावलं पाहिजे. आता मी आर्मीचा आहे म्हणून मला वेळेचं खूप बंधन आहे, म्हणजे वेळेचं आम्हाला खूप महत्त्व आहे की थोड्या थोड्या वेळेला एका क्षणामध्ये काय होऊ शकतं, त्यामुळे आम्ही वेळ बिलकुल व्यर्थ घालत नाही आहे. तसंच ह्यांचं पण पाहतोय की सर जेव्हा मुलं येतात त्यांच्याकडे बारकाईने लक्ष असतं, पूर्ण स्टाफचं असतं, मॅनेजमेंटचं असतं, पुन्हा इव्हन चेअरमनचं, हे सर्व बारकाईने लक्ष देऊन तुमच्याकडे पाहिलं जातं.
यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये निकम श्रावणी 98%, पांडे नंदिनी 97%, शेख अरिश 96.20%, शेख तुबा 94.60%, चाटे मुकुंदराज 93.80%, तट देवयानी 94.60%, कुलकर्णी ओंकार 93.40%, खतीब जिया 93.20%, शिंदे शिवतेज 92%, जाधव सृष्टी 91.80%, कांबळे प्राजक्ता 91.80%, यादव समृद्धी 90.40% विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी काही विद्यार्थ्यांनी आनंदही व्यक्त केला आहे.
आहे. सध्याच्या दहावीचा निकाल आला आहे. माझा पर्सेंटेज 96.20 आला.
हे सगळे विशेष प्रयत्न केले, मी स्वतः केले आणि आमच्या शिक्षकांनी केले. जाधव कोचिंग क्लासेसचा निकाल दरवेळेस चांगलाच येतो, चांगला म्हणजे नाही, टॉप येतो. हे टॉप निकाल येण्यासाठी आपल्याला स्वतःहून प्रयत्न करावे लागतात आणि परफेक्ट मार्गदर्शनचा आपल्या पाठीमागं मार्गदर्शन असायला पाहिजे. ते आम्हाला जाधव कोचिंग क्लासेसच्या शिक्षकांपासून मिळाला. देशमुख सर, तट सर, कुलकर्णी सर यांच्याकडून आम्हाला विविध म्हणजे बेसिक कॉन्सेप्ट आमचे क्लिअर झाले.
यावेळी पुढील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला. यात कदम स्नेहा 90%, गायकवाड श्रीनिवास 89.80%, गडदे शशिकांत 89.80%, बनसोडे मानसी 89%, तट दिग्विजय 88.60%, आंबाड श्रावणी 88.20%, चाटे गायत्री 87.80%, मुंडे प्रज्ञा 87.40%, धायगुडे विशाल 87%, हुलगुंडे साक्षी 87%, विगवे प्रणाली 87%, कुसळे दीपिका 86.80%, शिंदे संतोषी 86% असेही यावेळी विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न झाला. यावेळी विद्यार्थिनींनीही आनंद व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी नंदिनी योगीराज पांडे. मी जाधव कोचिंग क्लासेसमध्ये सातवीपासून शिकत आहे. गेली 4 वर्ष मी जाधव कोचिंग क्लासेसमध्ये शिकलेली आहे. आम्हाला शिकवायला तटसर होते, देशमुख सर, कुलकर्णी सर होते. मी यावर्षी दहावीमध्ये 97 पर्सेंटेज घेतलेले आहेत. या जाधव कोचिंग क्लासेसमध्ये माझे पर्सेंटेज वाढलेले आहेत. सायन्समध्ये आम्हाला तटसरांनी सायन्सचं सगळं क्लासमध्येच पाठ करून घेतलं, त्यामुळे आम्हाला वेगळं जास्त करायची गरज पडली नाही. नंतर कुलकर्णी सरांनी ग्रामरची क्लासमध्येच भरपूर प्रॅक्टिस घेतली, त्यामुळे खास इंग्लिशचं तर आम्हाला घरी जाऊन करायची गरज पडली नाही. त्यानंतर मॅथ्सचे सरांनी प्रत्येक थेरम असो, एखादा कन्सेप्ट असो, ते परत परत सांगितलं आम्हाला. जर कुठं अडचण आली तर आम्हाला परत परत मदत केली. सरांनी काही एक्स्ट्रा क्लासेस घेतले, हॉट्स प्रॉब्लेम असतील ते घेतले, संपूर्ण घेऊन आमची खूप मदत केली. मी जाधव कोचिंग क्लासेसमुळे मला 97% आले आणि मी माझ्या जोधाप्रसादजी मोदी माध्यमिक विद्यालयातून प्रथम आली. याचं श्रेय मी जाधव कोचिंग क्लासेसला देईल.
जाधव कोचिंग क्लासेसने अनेक विद्यार्थी घडविले असून त्यातील काही विद्यार्थी विविध पदावर आजही कार्यरत आहेत. तसेच काही विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर झाले असून कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माजी विद्यार्थी डॉक्टर सुमित गुळविले यांनीही विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
पण 2002पासून मी जाधव सरांचा आणि त्यांच्या कोचिंग क्लासेसचा प्रवास पाहिलेला आहे. जे शून्यातून केलेली सुरुवात ही आज इथपर्यंत पोहोचली आहे, त्यासाठी सरांनी खूप कष्ट आणि वेगवेगळ्या परिस्थितीतून गेलेले आहेत.
पर्सनली जाधव सरांनी मला शिकवलेलं आहे. इंग्लिश बेसिकपासून इथपर्यंत हे सरांनी खूप चांगल्या प्रकारे मला शिकवल्यामुळं पुढेही मला काही अडचणी आलीच नाही.
जाधव कोचिंग क्लासेसमध्ये वैयक्तिक लक्ष देऊन वेळोवेळी परीक्षा घेतली जाते. विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी सोडविल्या जातात. तसेच दरवर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला जातो. यावेळी उपस्थित असलेले इंजिनियर निखिल पळसे यांनीही शुभेच्छा दिल्या.
अतिथी म्हणून स्वीकार करतोय. तर तोच एक तुम्हाला म्हणजे तुमच्या जीवनाचा गोल किंवा एक अचिव्हमेंट किंवा एक शॉर्ट टर्म गोल तुम्ही म्हणू शकता, जे तुम्ही असं मानू शकता की हा एक सर्कल तुम्हाला पण कंप्लीट करता येईल. तर तेच मी 2015 पासून म्हणजे 15पर्यंत तर होतोच, पण मी तिसरीला असल्यापासून जाधव कोचिंग क्लासेसचा पार्ट आहे आणि 12वीपर्यंत मी मॅथमॅटिक्सला जाधव कोचिंग क्लासेसमध्येच होतो. माझे सर देशमुख सर होते, कुलकर्णी सर होते इंग्लिशला. तर जे पण काही आहे मी आज, जे माझ्याकडे थिंकिंग आहे, जे माझ्याकडे मी आज कमवलेलं आहे, लॉजिकलमध्ये म्हणा, ॲप्टिट्यूडमध्ये म्हणा, तुम्ही आता 10वीला पास झालाय म्हणजे तुम्हाला लॉजिकल ॲप्टिट्यूड वगैरे समजत असेल थोडंफार.
जाधव कोचिंग क्लासेसने अंबाजोगाई शहरात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. नवनवीन तंत्रज्ञान वापरले जात असून विद्यार्थ्यांना सुंदर शिक्षण दिले जात आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी शेख तुबा फातिमा शकील. मला दहावीत 94.60 मार्क पडाले आणि मी जाधव कोचिंग क्लासेसचा खूप आभार मानते की त्याने माझी खूप मदत केली माझ्या शिक्षणात आणि मी इथे आठवीपासून शिकत आहे आणि मला कुलकर्णी सर, तट सर आणि देशमुख सर यांच्या खूप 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 मार्गदर्शन मिळालं आहे आणि त्यांनी मला खूप माझ्या शिक्षणात मदत केली आहे.
ग्रामीण भाग असो की शहरी भाग, या ठिकाणी विद्यार्थ्यांना चांगलेच शिक्षण कसे देता येईल हे या क्लासेसमध्ये पाहिले जाते. त्यामुळे दरवर्षी उत्तम निकाल या क्लासेसचा आलेला असतो, असे पालकही यावेळी बोलताना सांगतायत.
क्लास शायद मुझे कुलकर्णी सर के सिवा कोई नहीं पहचानता कि मैं मेरी बेटी यहाँ पढ़ती है. मैं सिर्फ बच्ची को छोड़ने जाता था. मैंने आज तक कभी किसी टीचर से बात भी नहीं किया कि मेरी बच्ची को ऐसा करो वैसा करो. मैं यहाँ अंदर तक आके देखा नहीं. मैंने सिर्फ एक बार जब एडमिशन के लिए मैं यहाँ आया था, उसके बाद कभी नहीं आया. और बस रिजल्ट क्या होती है तो मेरी बच्ची ने अल्हम्दुलिल्लाह अच्छा की. और यहाँ पे कोचिंग, आज वैसे मैं एडवोकेट माधव जाधव से पहले से वाकिफ़ हूँ. मैं भी एक संगठन में काम करता हूँ, वो भी करते हैं. हमारी अक्सर मुलाकात होती थी पहले, लेकिन कुछ मतलब बिजनेस के हिसाब से मैं यहाँ पे ज़्यादा रहता नहीं हूँ.
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचा विचार करून पालक हे ॲडमिशन घेतात. पालकांच्या विश्वासाला तडा न जाऊ देता दरवर्षी चांगला निकाल या क्लासेसच्या लागलेला असतो. विद्यार्थ्यांना चांगलं मार्गदर्शन दिलं जातं, असंही यावेळी पालक सांगतायत.
मी जाधव कोचिंग क्लासेसची 2003, 2004 आणि 2005ची विद्यार्थिनी आहे. मला शिकवण्यासाठी ॲडव्होकेट जाधव माधव सर होते की त्यांनी माझा पाया पक्का केला. आणि आधी कसं होतं की आठवीपर्यंत ट्युशन होतं आणि आठवीच्या नंतर ट्युशन लावायचे पालक. ते मी ॲडमिशन घेतलं जाधव कोचिंग क्लासेसमुळे. तिथं माझं इंग्लिशचं पूर्ण ग्रामर पक्क करायचं काम सरांनी केलं. आणि ते अजूनही सांगते की मी जेव्हा स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेते त्यातलं ग्रामरसाठी तर माझा कुठलाही मार्क जात नाही.
जाधव कोचिंग क्लासेस बसस्थानकापासून काही हाकेच्या अंतरावर असल्याने विद्यार्थ्यांना जवळ पडते. तसेच अतिशय उत्कृष्ट शिक्षण देणारे शिक्षक असल्याने विद्यार्थी शिक्षणात भरारी घेताना दिसून येत आहेत.
आमच्याकडून हॉट्स प्रॉब्लेम करून घेतले, त्यामुळे मी गणिताच्या सरांचे आभार मानतो. त्याबरोबर इंग्लिशच्या सरांनी आमचे ग्रामर पक्के करून घेतले. आता आम्हाला पुढच्या कोणत्या पण स्पर्धा परीक्षेमध्ये ग्रामरसाठी कोणताही ताण येणार नाही. आणि त्यानंतर आम्हाला कुणे सरांनी पण खूप मदत केली. त्यांनी आमच्या कमजोरी सांगितल्या व त्यावर त्यांनी काय उपाय करावा हे पण सांगितले, त्यामुळे त्यांचे पण आभार. तर सरांनी आम्हाला आमच्यातलं पोटेन्शियल जाणून म्हणजे सांगितलं, त्यामुळे त्यांचे पण आभार.
जाधव कोचिंग क्लासेसने 5वी ते 10वीपर्यंत विद्यार्थ्यांना चांगल्या प्रतीचे शिक्षण देण्याचे ठरविले असून त्यात ते खरे उतरताना आता दिसून येत आहेत.
मी आठवीपासून जाधव कोचिंग क्लासेसमध्ये शिकते. इथं योग्य प्रकारे मार्गदर्शन करून घेतले जाते. चांगल्या प्रकारे सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. मला दहावीला 85% पडलेत आणि मी इंग्रजीमध्ये 100पैकी 90 गुण मिळवले आहेत. तर मी सगळ्या तिन्ही सरांचा आभार व्यक्त करू शकते. तट सरांनी मला सायन्स शिकवले अतिशय छान प्रकारे. कुलकर्णी सर मला इंग्लिश विषयाला आहेत, ते पण खूप छान शिकवतात आणि देशमुख सरांनी गणित विषय शिकवला आहे. तर या तिन्ही सरांचे मी खूप मनापासून आभार व्यक्त करू शकते आणि मी सगळ्यांना सांगू शकते की जाधव कोचिंग क्लासेस हा अतिशय आणि एकमेव उत्तम असा ब्रँड आहे.
यावेळी अध्यक्षीय समारोप करताना संचालिका ज्योती जाधव यांनीही गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या.
या दहावीच्या परीक्षेमध्ये जे चांगल्या मार्क्सने उत्तीर्ण झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांचं खूप खूप जाधव कोचिंग क्लासेसच्या वतीनं त्यांचे जाहीर आभार, खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर दरवर्षीप्रमाणेच यावर्षी आपण गुणवंताचा सत्कार यावर्षी ठेवलेला आहे. प्रत्येक वर्षी ठेवत असतो. गेली 2001 पासून म्हणजे जवळपास 24-25 वर्ष जवळपास होत आली आपण जाधव कोचिंग क्लासेसची मुहूर्तमेढ अंबाजोगाईमध्ये 2001 मध्ये रोवलेली होती आणि तेव्हापासून तुम्हा पालकांचं, शिक्षकांचं आणि सर्वांचं अतिशय चांगल्या पद्धतीनं सहकार्य आजपर्यंत.
विशेष म्हणजे विद्यार्थी शिकला पाहिजे, टिकला पाहिजे व त्याची प्रगती झालीच पाहिजे, हेच क्लासेसच्या माध्यमातून शिक्षणाची शिदोरी दिली जाते आहे. त्यामुळे विद्यार्थीही आनंदी होतात.
अझरुद्दीन खतीब, इयत्ता तिसरीपासून जाधव कोचिंग क्लासेसमध्ये शिकते. मला दहावीमध्ये 93.20% मिळालेले आहेत. इथे तिन्ही सब्जेक्ट चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले जाते. इंग्रजीला कुलकर्णी सर अतिशय चांगल्या प्रकारे शिकवतात. तसेच सायन्सला तट सर, त्यांनी पण खूप चांगल्या प्रकारे आमचे सर्व बेसिक क्लिअर करून घेतलेले आहे. आणि मी इथं सगळ्याच पुढची येणारी जी पिढी आहे त्यांना मी सर्वांना असं सांगू शकते की इथे जाधव कोचिंग क्लासेसला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता.
शहरात जाधव कोचिंग क्लासेसचं नाव लौकिक वाढत चाललं असून चांगले अनुभवी तज्ज्ञ शिक्षक असल्याने विद्यार्थ्यांना खूप मोठा फायदा होताना दिसून येतोय. आजच्या निकालातून आम्ही विद्यार्थीही आनंदी असल्याचे विद्यार्थी बोलताना सांगतायत.
जाधव कोचिंग क्लासेस या क्लासमध्ये खूप छान मार्गदर्शन केलं जातं. मी सायन्स, इंग्लिश आणि मॅथ तिन्ही विषयासाठी इथंच होते क्लासेससाठी आणि इथे सायन्सचे पण माझे बेसिक कन्सेप्ट सरांनी खूप छान क्लिअर केले, मॅथचे पण तसंच आणि इंग्लिशचे पण तसंच. येणाऱ्या दहावीच्या ज्या विद्यार्थी आहेत, मी त्यांना पण सांगू इच्छिते की तुम्ही जाधव कोचिंग क्लासेसमध्ये अवश्य ॲडमिशन घ्या.
माजी विद्यार्थी सुमित गुळबिले यांनी यावर्षीपासून दरवर्षी जाधव कोचिंग क्लासेसमधील प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्याला त्यांच्या आजोबाच्या प्रित्यर्थ 1001 रक्कम बक्षीस देण्याचे ठरवले असून त्यांनी यावर्षी 98% गुण घेऊन प्रथम क्रमांक मिळवलेल्या श्रावणी निकमला 1001 रोख रक्कम देऊन तिचे अभिनंदन करून तिच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे अतिशय सुंदर सूत्रसंचालन श्रीकांत खुणे यांनी केले. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष देशमुख, योगेश तट, रमेश कुलकर्णी, माजी सैनिक व्यंकटेश देशमुख यांनी परिश्रम घेतले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नंदकुमार पिंपरेसह नागेश अवताडे, अंबाजोगाई.